राज्यातील अंगणवाडी महिला आणि सेविका विविध मागण्यांसाठी 23 सप्टेंबरपासून मुंबईत राज्यव्यापी आंदोलन सुरू करतायत. यामुळं 25 सप्टेंबर रोजी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत, अशी माहिती कॉम्रेड अप्पा पाटील आणि जयश्री पाटील यांनी दिली.
राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासनानं जाहीर केलेल्या मानधनवाढीचा अध्यादेश त्वरित काढावा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे या महिलांना पेन्शन, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युटी याचा लाभ द्यावा, यासह अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला प्रदीर्घ काळ संघर्ष करतायत. 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत 52 दिवसाचा संप अंगणवाडी सेविकांनी केला. मात्र आजही त्यांच्या मागण्यांची दखल शासनानं घेतलेली नाही. त्यामुळे 23 सप्टेंबरपासून राज्यातील अंगणवाडी सेविका आणि महिला मुंबईतून बेमुदत आंदोलनाला प्रारंभ करणार आहेत. हे आंदोलन प्रदीर्घ काळ सुरू राहण्याची शक्यता असल्यानं 25 सप्टेंबर रोजी राज्यातील सर्व शाळा बंद राहतील, अशी माहिती कॉम्रेड अप्पा पाटील आणि जयश्री पाटील यांनी दिली आहे.